आम्ही सर्व ग्रामस्थ तालुका खंडाळा जिल्हा सातारा या ठिकाणचे सर्व ग्रामस्थ आहोत. आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी दिनांक सात रोजी जिल्हाधिकारी, माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री, माननीय उद्योगमंत्री, आमच्या सातारा लोकसभाचे खासदार माननीय उदयनराजे भोसले, जिल्हाधिकारी प्रांत कार्यालय फलटण, प्रांत कार्यालय वाई, तहसीलदार, त्याचबरोबर एस पी ऑफिस सातारा या ठिकाणी आमच्या मागण्यांसाठी एक आंदोलन आम्ही जाहीर केले. त्याची निवेदनाची प्रत आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या मार्फत सर्वांना पोचवलेली आहे. दिनांक बारा एक बारा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी आम्ही या सर्व शेतकऱ्यांनी मिळून एम I D C संपादनाबाबत जी आमची फसवणूक शासन आणि राज्यकर्ते यांच्या सरकार यांच्यामार्फत होत असते, गेली दहा वर्षे आमच्या तालुक्यातील एम I D C टप्पा क्रमांक एक, टप्पा क्रमांक दोन, टप्पा क्रमांक तीन या संदर्भात वेळोवेळी लेखी हरकती आम्ही सर्व तालुक्याच्या वतीनं दहा गावाच्या शेतकऱ्यांच्या वतीनं वेळोवेळी शासनासमोर सादर केल्या. पण या गोष्टींकडं फक्त कागद घेणे एवढाच कार्यक्रम शासनाच्या वतीनं राबवण्यात आला. आमच्या आजपर्यंत देण्यात आलेल्या जवळजवळ पंचवीस तीस हरकती शासन दरबारी पेंडिंग आहेत. एकाही हरकतीला आम्हाला उत्तर रिप्लाय म्हणून त्यांनी दिलेलं नाही. आम्ही हे आंदोलन जे केले आहे ते आंदोलन अशा अशा प्रकारचं आहे की आमच्या शरीरावरची संपूर्ण कपडे काढून आम्ही नग्न होणार आहे आणि तहसील कार्यालय खंडाळा इथून मंत्रालय, मुख्यमंत्री मंत्रालय दालनापर्यंत त्यांच्या जाणार आहे. कारण आमचं घराणं मांडायला आम्ही न नागडं होतं याचं कारण का, तर आमचा अन्न वस्त्र निवारा सगळा सरकारने चोरला आहे, या प्रशासनानं चोरला आहे. आणि हे सांगायला दहा वर्ष लागली तरी पण आमच्या या शासनाच्यात काय बदल होत नाही, आमच्या मागण्या काय मान्य होत नाहीत. आमच्या मागण्या काय आहेत, आमच्या जमिनी आम्हाला राहू द्या, आम्हाला शेतकरी आम्ही शेतकरी म्हणून आम्हाला जगू द्या. कारण का की यापूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला आमचा तालुका नीरा देवघर प्राकल प्रकल्पांतर्गत ला प्रकल्पांतर्गत लाभ क्षेत्रात जाहीर झाला आणि हा जाहीर झाल्यानंतर आमचा संपूर्ण तालुका बागायती म्हणून जाहीर जाहीर झाला. आणि आज मी त्याला आमच्या वड्याला का व्हायना पण नीरा देवघरात दोन बलकवडीचं पाणी अजून शेतात पोचलं नाही, पण वड्याला येतं आहे, म्हणून आम्ही पाण्याच्या आशेवर आजपर्यंत थांबू नये. पण या शासनाचा काळा बाजार किती सांगावा किती आणि कायदा कोण पाळते का, हे माहिती अधिकारात आमच्याकडं सगळ्या या ठिकाणी प्रती आमच्याजवळ आहेत. तर या ठिकाणी कृष्णा खोऱ्याच्या मार्फत एक मिटिंग नियोज कृष्णा खोरे, त्याचबरोबर महसूल विभाग आणि औद्योगिक विकास महामंडळ यांच्यामार्फत एक मिटिंग आयोजित करण्यात आली होती आणि त्या मिटिंगमध्ये काय प्रस्ताव करण्यात आला तर खंडाळा तालुक्याचं वाट्याचं जे पाणी आहे, लाभ क्षेत्र जाहीर केलेलं ते अडीच हजार दोन हजार पाचशे बावन्न हेक्टर क्षेत्र वगळण्यात यावं आणि शेती जी ही तालुक्यातली जमीन शेतीयोग्य नाही, शेतीलायक नाही म्हणून तसा ठराव करा आणि ही जमीन एम आय डी सीला वर्ग करण्याला प्रस्ताव मांडला आणि त्या प्रस्तावाला मान्यता कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या अंतर्गत देण्यात आली. तत्कालीन त्या कालचे कोण मंत्री असतील त्यांनी त्या प्रस्तावात सहभाग आहे, त्यांची सर्वांच्या अधिकाऱ्यांची नावं आहेत. ह्यांनी हा विचार केला नाही की ह्या भागातले शेतकरी जगतील कसे, ह्यांच्या वाट्याचं पाणी आपण चोरतोय खरं आणि ह्याला पाण्यापासून वंचित ठेवतोय. हा तालुका आमचा खंडाळा तालुका पूर्वीपार म्हणजे आमच्या आजोबा पंजोबापासून आवर्षणग्रस्त दुष्काळग्रस्त तालुका आहे. म्हणजे आम्हाला या राजकारणाच्या क्षेत्रात तालुक्याला कोण आईबाप आहेत का नाही, आमच्यासाठी कोण रस्त्यावर उतारतं का नाही, ह्या शंका आम्हाला यायला लागल्या. त्यामुळं आम्ही आता शेवटी आम्हाला कोणच वाली नाही म्हणून आम्ही अंगावरची कपडे काढून नागडं होतोय आणि आम्हाला सरकारने आता न्याय द्यावा, आमच्या जमिनी सोडवाव्या. आमच्या जमिनी का सोडवाव्या असं तर ज्याच्या मागचं कारण आहे, आम्ही सर्व तालुक्यातली टप्पा दोन, टप्पा तीन, टप्पा एक आणि नवीन हो घातलेला टप्पा चार सर्व लाभ क्षेत्रातली जमीन आहे. आणि ही लाभ क्षेत्रातली जमीन असताना तुम्ही एम आय डी सीला वर्ग केली कशी? सरकार किंवा प्रशासनात काय आंधळी लोकं बसल्यात का, बहिरी लोकं बसल्यात का? तुम्ही तुम्हीच सगळे कारभार करताय. तुम्ही संपादन जिल्हा पण उप जिल्हा म्हणजे जिल्हा पुनर्वसन मार्फत संपादन करताय कृष्णा खोऱ्यासाठी, एम आय डी सीसाठी एम आय डी सीसाठी संपादन करताय. हे सगळं करत असताना तुम्ही जनतेची काळजी करता का? विकास म्हणजे नेमका काय? आमच्या अख्ख्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरून विकास होत असेल तो विकास आम्हाला मान्य नाही, कारण त्या एम आय डी सीत आमच्या स्थानिकांना कोण नोकऱ्या पण देत नाही, व्यवसाय देत नाही. ह्याच्यामधले सगळे नोकऱ्या आणि व्यवसाय जे राजकीय दलाल आहेत, आणि हे काही बारीक सारीक दलाल नाहीत, फार दिल्लीपर्यंतचे सगळ्यांचे हस्तक्षेप इथे आहेत. त्यांच्या काही काही दलालांनी इथं एम आय डी सी दोन हजार चारला जाहीर झाली, मधल्या चार वर्षाच्या काळात गॅप ठेवला, दोन हजारला आठला आमच्या तालुक्यात शिकं टाकलं. मधल्या चार वर्षाच्या काळात राजकीय दलालांनी, राजकीय नेते मंडळांच्या दलालींनी मोठ्या प्रमाणात जमिनी खरेदी केल्या आणि त्या जमिनी पन्नास हजार एक लाख रुपये किमतीने खरेदी केल्या आणि हा काळा पैसा गुंतवला आणि शासनाकडून परत शासनाचा नवीन दर काय येईल दहा लाख पंधरा लाख वीस लाख रुपये एकर याप्रमाणे वसूल करून परत पांढरा पैसा निर्माण केला. मग आमचं वाल आम्हाला वाली कोण आहे का नाही? आमच्या जमिनी सोडवणार का नाही? आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या अशा आहेत, टप्पा नंबर दोनमधल्या जमिनी ज्या आमच्या हरकती आहेत त्यांच्या वगळाव्यात, टप्पा तीनमधल्या ज्या दहा गावांच्या जे सात गावांच्या जमिनी आहेत त्या वगळण्यात याव्यात ज्यांच्या हरकत आहेत त्यांच्या, कारण लाभ क्षेत्रात आहे आम्ही. त्याचबरोबर या परिसरात नीरा देवघरचं पाणी पण येणारे, कॅनॉलची कामं चालू आहेत आणि जे नीरा देवघर प्रकल्पाचे म कृष्णा खोरे विकास महामंडळ आहे त्या महामंडळाने जे हा ठराव केला आहे पा लाभ क्षेत्रातनी वगळायचं आणि दोन हजार दोन हजार पाचशे बावन्न हेक्टर क्षेत्र मायनस करायचं आणि त्याचं पाऊण टी एम सी पाणी चो चोरायचं, हा ठरावही त्यांनी दुरुस्त करावा. नाहीतर भविष्यात या खंडाळा तालुक्यात पुनर्वसित जे लोकं आलेत त्यांच्या जमिनी आम्ही माघारी घेऊ, कारण त्याचा लाभच आम्हाला नसेल तर त्यांना आम्ही जमीन द्यायची कारण काय? आणि त्या जमिनी अठरा ते वीस हजार रुपये एकरने दिल्यात आणि महसूल विभाग जी जमिनी संपादन करायची दलाली करते त्या महसूल विभागाने दलाली बंद करावी. पुनर्वसनासाठी जमिनी काढून घेत आहे कृष्णा कृष्णा खोऱ्याच्या विभागासाठी काम कामांसाठी जमिनी काढून घेत आहे, एम I D सीसाठी दवा जमिनी काढून घेत आहे. कृष्णा खोऱ्याच्या पुनर्वसनासाठी जवळजवळ अठरा हजार रुपये एकरीनी जमीन काढून घेतल्या पंच्याण्णव शहाण्णवला, आणि आज मी तिला एम I D सीसाठी पण जमिनी काढून घेत आहे. आता तुम्ही दहा सात लाख रुपये एकर, वीस लाख रुपये एकर या भावाने जमिनी काढून घेतात. हेक्टर यांचा दर पन्नास लाख रुपये. मग हीच एम I D C औद्योगिक विकास महामंडळ जमीन जेव्हा ग कंपन्याला विकते त्या जमिनीची किंमत सव्वा कोटी रुपये एकर, जवळजवळ साडेतीन कोटी रुपये हेक्टर अशी ही जमिनीची किंमत आहे. मग आमची एवढी म्हटला मधला फरक जे आम्हाला हातात वीसच लाख मिळतात, मधलेच कोटभर कोटभर रुपये खाते कोण? मग विकास का हा विकास हो होतो का? ह्या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे. ज्या आणि केसुर्डीमध्ये जी एम I D C झाली त्या राहिलेल्या शेतीला पाणी नाही, राहिलेल्या शेतात जायला आम्हाला रस्ता नाही, आम्ही शेती करायची कशी, जगायचं कसं? आणि मग आमच्या मुलाबाळांना नोकरीत प्राधान्य नाही, तसा आदेश पण त्या माहिती अधिकारात औद्योगिक विकास महामंडळ महामंडळाकडून मिळाला आहे. मग त्या नक्की नक्की आम्ही त्या करायचा कोणासाठी? ह्या राजकारण मंडळींच्या किंवा दलालांच्या घरं भरायसाठी का? त्यांच्या दलालांनी सगळे उद्योग हडपलेत आणि इथं कोण जाहीर बोलणार नाही, कोण कोण नावं नाही त्यांची, पण त्यांची दलालं आहेत. तुम्ही वस्तुस्थिती बघा, त्या ज्या कंपनीला जमिनी दिल्या त्या शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या आणि व्यवसायात प्राधान्य द्या, तर तुमचा खरा विकास आहे. जे गलेलट्टे आहेत तेच सर सगळं बळकावायला लागलेत. आणि ह्या सगळ्या आमच्या अडचणी जर सो सो आम्ही जवळजवळ निवेदन दिली आणि यापूर्वी निवेदन दिली. गेल्या वर्षी दो दोन हजार सतराला आमची मिटिंग मागच्या निवेदनाच्या अनुषंगानं लावली होती शिवसाहेब मुंबईला. तर त्या शिव तत्कालीन शिवसाहेबांनी मिटिंग घेतली तिन्ही टप्प्याची, जवळजवळ सत्तर ते ऐंशी शेतकरी इथून स्वखर्चाने मुंबईला गेले आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी असा विषय घेतला की ज्या आमच्या हरकती ज्या आहेत त्या सगळ्या अडचणींचा पाठपुरावा केला की बाबा ह्या गोष्टीला आम्ही न्याय देऊ. ते न्याय द्यायचं लांब राहिलं, त्यांनी दीड वर्ष झालं अजून प्रोसिडिंगच लिहिलं नाही ना. मला माहिती अधिकारात उत्तर देतात की हे माहि मान्यतेस्तव सादर करण्यात आले, मान्यतेस्तव सादर करण्यात आल्यामुळं तुम्हाला आम्हाला देऊ शकत नाही. म्हणजे माहिती अधिकारात उत्तरसुद्धा देऊ शकत नाहीत, म्हणजे फसवायचं तरी किती. मागं आमच्या जमिनींचा दर टप टप्पा नंबर दोनचा दोन हजार बारा साली ठरला, टप्पा नंबर तीनचा दर दोन हजार तेरा साली ठरला. तत्कालीन असणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांनी काय पराक्रम केला तर आम्हाला मिटिंगमध्ये बोलवलं, सर्वांना बोलवून त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तास मिटिंग घेतली आणि पोलिसांच्या करवी ज्या शेतकऱ्यांचा विरोध आहे त्यांना हाकलून दिलं आणि हाकलून दिल्यानंतर दहा ते बारा शेतकऱ्यांना आत बसवून त्यांच्यासमोर दराची चर्चा करून बाबा तुम्हाला पन्नास लाख हेक्टर दर देणार सगळ्यांना मान्य आहे का, आणि सत्तर टक्केची साठ टक्केची प्रोसिडिंग केली. त्या प्रोसिडिंगची प्रत माझ्याकडं माहिती अधिकारात काढली तर ह्या जिल्हाधिकाऱ्यांची प्रत आहे. ह्याच्यामध्ये आम्ही आमच्या गावात तुम्ही प्रत्यक्ष देऊन पाणी करा, प्रत्येक शेतकऱ्याला विचारा. लोकांनी न्यायालयात जास्त पैसे घेतले सुद्धा काही लोकांनी, कारण सरकारची भीती मोठी दाखवण्यात आली आणि त्यामुळं लोकांनी पैसे घेतले आणि ह्याच्यामध्ये सत्तर टक्के संमती दाखवली. दहा आणि बारा लोकं जर कलेक्टर पुढं बसून ग्रामसभेगत बोगस कारभार जर कलेक्टर बी करायला लागला तर आम्ही विश्वास ठेवायचा कुठल्या यंत्रणेवर? आता सरकार बी पाठीशी नाही, प्रशासन बी पाठीशी नाही, मग आम्हाला कोणच वाली राहिला नाही. म्हणून आम्ही आता पूर्णपणे नग्न होऊन इथून उद्या शनिवार बारा तारखेला आम्ही इथून दहा वाजता सकाळी निघणार आहे. हा निघताना मोर्चा खंडाळा शहरातून, शिरवळ शहरातून, पुणे शहरातून, कृष्णा खोऱ्याच्या अधीक्षक अभियंत्याच्या कार्यालयाला तुम्ही जी पाणी चोरले त्याच्यामध्ये बदल करा, नाही तर भविष्यात आम्ही तीव्र आंदोलन त्याच्याबाबत सुद्धा करणार आहे, असा करत मुख्यमंत्री दालनापर्यंत पोहोचणार आहे. आणि आम्हाला ह्या आमच्या मागणी मान्य कराव्यात, नाही तर परत मुख्यमंत्र्यांना वीस तारखे वीस फेब्रुवारीपर्यंत आम्ही मुदत देतोय, नाही तर आम्ही खंडाळा तालुक्यातील या दहा गावातील शेतकरी सामूहिक जलसमाधी आमच्या न नीरा नदीच्या पात्रात घेतोय. आणि यावर जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मग आम्ही त्या पर्याय फायनल ठरवलेला आहे आणि आम्ही जलसमाधी घेणार आहे. आणि आम्हाला जनतेला स शेतकऱ्यांना अडाणी शेतकरी आहेत त्यांना भीती दाखवली होती सरकार सरकार सरकार. आम्हाला बी एकदा सरकारला ठणकून सांगायचं आहे, सरकार म्हणजे नक्की कोण? या जनतेने जन्माला घातलेलं गाभडं म्हणजे सरकार. आणि या सरकारने बापाला भ्या दाखवायचं नाही. आता ती बंद करा, कायदा तुम्ही पाळत नसला तर कायदा आम्ही तरी का पाळायचा? म्हणून हा सगळा आटाटोप करतोय. आणि होणाऱ्या गोष्टीस जे काय परिणाम होतील ते सर्व प्रशासन आणि सरकार या गोष्टीला जबाबदार राहील, एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
सन एकोणीसशे पंच्याण्णव रोजी कृष्णा खोरे विकास महामंडळातर्फे नीरा देवघर कालव्याचं कालवा मंजूर करण्यात आला. तर त्या कालव्यासाठी आमच्या तालुक्यातील बऱ्याच सगळ्या गावच्या जवळपास जमिनी कवडीमोल दराने घेतल्या. विकासाच्या नावाखाली या जमिनी सरकारने घेतल्या खऱ्या, पण आता जेव्हा पाणी मिळण्याची वेळ आली तेव्हा या जमिनी एम आय डी सीचे शिक्के टाकून ढापण्यात आल्या. दोन हजार दहापासून एम आय डी सीचे शिक्के सरकारने आमच्या जमिनीवर शेतजमिनीवर टाकलेले आहेत आणि साडेचार साडेचारशे हेक्टर जमिनीवर आज एम आय डी सीचे शिक्के आहेत तिथे. दोन हजार दहा साली शासनाने आमच्या शेतजमिनींवर एम आय डी सीचे शिक्के टाकले. आमचा पूर्णतः विरोध असून संपूर्ण गावांचा सात गावांचा विरोध असूनही एम आय डी सीचे शिक्के आमच्या जमिनीवर टाकण्यात आले. त्यानंतर आम्ही वेळोवेळी नोटिसा आणि आंदोलने केली. दोन हजार सोळाला पण आम्ही आंदोलन एक मोठं केलं. त्यात आम्हाला शब्द देण्यात आला वेळोवेळी लोकप्रतिनिधींनी की तुमचे शिक्के आम्ही काढून देऊ, तुमची जमीन ब जबरदस्तीने घेणार नाही. पण असं कुठंच होताना दिसत नाही, कारण सगळ्या जमिनींवर शिक्के पडलेले असताना फक्त काही गुंतवणूकदारांच्या जमिनीवरचे शिक्के ह्या प्रशासनाने काढलेले आहेत. पर आमच्या शेजारच्या बांधाला लागून असलेले गुंतवणूकदारांचे शिक्के उठतात. आमच्या जमिनीत असं काय सोनं पिकतंय की आमच्या जमिनींवरचे शिक्के उठू शकत नाहीत? ह्याला कोण जबाबदार आहे? ह्याला सर्वस्वी हे प्रशासन आणि शासन जबाबदार आहे. आणि आमच्या जमिनींवरील शिक्के लवकरात लवकर उठवण्यात यावेत यासाठी हे सगळं आम्ही आंदोलन, अर्धनग्न आंदोलन बारा जानेवारीपासून तहसीलदार कार्यालय खंडाळा ते मंत्रालय हे करत आहोत. तरीही शासनाने आमची दखल घेतली नाही तर मग आम्ही वीस जानेवारी रोजी वीस फेब्रुवारी रोजी नीरा नदीमध्ये आम्ही सामूहिक आत्मदहनाचा निर्णय घेतलेला आहे.
मी सतीश रामचंद्र कचरे, केसुर्डी. माझी या ठिकाणी दोन ठिकाणी फसवणूक सरकारने केलेली आहे. एक पहिला कृष्णा खोरे विकास महामंडळ आणि दुसरं M I D C Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ यांनी. प्र प्रथम माझी स आमच्या परिवाराची आठ एकर जमीन कृष्णा खोरे विकास महामंडळासाठी गेलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला पाणी देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं. ते आजपर्यंत त्यांनी पाणीसुद्धा, एक टिपकासुद्धा आमच्या गावाला मिळालेलं नाही. त्यामुळं आमचं संपूर्ण शेती ही त्यामुळं त्याच्यावर अवलंबून होती. त्यात आम्हाला काही करता येत नाही. आणि त्याच ठिकाणी पुन्हा आत्ता नवीन एम I D C सा एम I D C औद्योगिक विकास मंडळांनी त्याच जमिनीवर शिक्कं मारून ती जमीन एम I D सीसाठी ताब्यात घेतली आणि आम्हाला आता पूर्ण भूमिहीन केलेली आहे. एक एकरसुद्धा, एक गुंठासुद्धा आम्हाला जमीन शिल्लक राहिलेली नाही. तर आमच्या ठिकाणी या ठिकाणी जवळ दोनशे माणसांचा समूह आहे, मेंढपाळाचा व्यवसाय आहे. या सर्वांचं राहण्यासाठी कुठलीही व्यवस्था नाही. या ठिकाणी घ राहायला घरदारसुद्धा शिल्लक राहिलेलं नाही. तरी आम्ही राहायचं कसं, आम्ही खायचं काय, याच्यावर सरकारने विचार करावा. आम्ही दहा वर्षे दोन वेळा उपोषण मुंबईला केलं. त्या ठिकाणी आम्हाला फक्त फसव आश्वासन देण्यात आलं. आतापर्यंत कुठलंही प काम आमचं त्यांनी केलेलं नाही. जमीन सोडली नाही की काहीच नाही. आम्ही दिलीसुद्धा नाही अजून जमीन. तरी या ठिकाणी आमच्या उदरनिर्वाहाचं तुम्ही सरकारनं साधन सर्व काढून घेतलेलं आहे. तरी आम्ही असं उघड्यावर राहिलेलो आहे. त्यासाठी आम्ही आत्ता हा पायी नग्न मोर्चा तहसीलदार कार्यालय खंडाळा ते मंत्रालय मुंबई इथपर्यंत आम्ही नग्न मोर्चा काढणार आहे. आणि त्या ठिकाणी जर आम्हाला आश्वासन नाही मिळलं जी पूर्ण, तर आम्ही वीस फेब्रुवारीला सामूहिक आत्मदहन नीरा नदीमध्ये करणार आहे. याची.
नमस्कार, मी विश्वनाथ कांबळे, केसुर्डी. टप्पा नंबर दोनमध्ये माझी जमीन ॲक्विशन केलेली आहे. परंतु माझी अडचण अशी आहे, माझ्या जमिनीच्या ठिकाणी आत्तापर्यंत कंपनी उभी राहिली पण मला प पैसे मिळाले नाहीत. माझे घरातले सगळे लोक सर्वजण त्या ठिकाणी जाऊन कंपनीचं काम बंद करण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु काही प्रशासकीय दबावामुळं आम्हाला कोणा कोणाही सहकार्य करत नव्हतं. त्याच्यामुळं ते कंपनी उभी राहिली पण अजूनपर्यंत आम्हाला पैसे मिळाले नाही. तर आमच्या अडचण बऱ्याच काय आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता पायी नग्न मोर्चा सहभागी होत आहे. तर आम्हाला असं वाटतं की एम I D सीमध्ये बरेच प्रकारचे असे राजकीय गुंड प्रकारचे लोक एम I D सीमध्ये वावरतात आणि त्याचा त्रास आमच्यातील गावातील लोकांना होतो, बऱ्यापैकी लोकांना त्रास होतो. आमच्या स्थानिक लोकांना नोकरी व्यवसायात प्राधान्य मिळत नाहीच आहे, परंतु ह्या गुंडगिरीमुळं पण भीती निर्माण झाली गावामध्ये.